नमस्कार इंजिनियर्स, AutoCAD software शिकूया.
मूव्ह कमांडचा उपयोग आपण बघूया. एक आयताकार काढून घेऊया. झिरो डॅश झिरो एंटर. शंभरची लेंथ, टॅब, हाईट आपण पन्नास देऊया. या ऑब्जेक्टला इथे मूव्ह करायचे असेल ते कसे करावे ते बघूया. मूव्ह वर क्लिक केल्यावर ऑब्जेक्ट सिलेक्ट करायचा. क्लिक केले, एंटर. तर आपल्याला या सेंटरपासून किती अंतरावर पाहिजे हे तुम्हाला डिस्टन्स टाकावे लागेल. दीडशे, एंटर. झिरो झिरो हे हे डिस्टन्स आपल्याला हॉरिझॉन्टल आहे, व्हर्टिकली ही मूव्ह करू शकतो. बघूया. मूव्ह, सिलेक्ट ऑब्जेक्ट, एंटर. आपल्याला कोणत्या पॉइंटपासून मूव्ह करायचे आहे आपण ते सिलेक्ट करू शकतो. या पॉइंटपासून वरती, साईडला, बाजूला कुठेही मूव्ह करू शकतो. पन्नास, एंटर. सबस्क्राईब करा आणि पुढील प्लेलिस्टमधील व्हिडिओ कॉपीवर आहे, नक्की बघा.